शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? प्रश्न मुलांसाठी. ठीक आहे, गट केल्या म्हणल्यानंतर आता वेगवेगळ्या स्वतंत्र विचारावे लागतील. सांगा, सांग रे मित्रे.
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
सोळाशे तीस, बरोबर आहे. टाळ्या वाजवा त्यासाठी. मुलींसाठी प्रश्न, शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? सगळ्यांनी कॉमन मध्ये देऊन टाकले शिवनेरी. खूप छान, अभिनंदन तुमचं पण. इकडं मुलांसाठी पुन्हा एक प्रश्न, शिवाजी महाराजांचे वडील कोण होते? हा श्री सांग.
छत्रपती शहा शहाजी महाराज.
शहाजी राजे, बरोबर आहे, छान. मुलींसाठी शिवाजी महाराजांच्या मातोश्री कोण होत्या? जिजाऊ, तर बरोबर आहे. सेम शर्यत चालू आहे दोघांची मध्ये सुद्धा दोन दोन उत्तर बरोबर आलेली आहेत. पुढचा प्रश्न मुलांसाठी, शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? माहिती आहे तुम्हाला? हा सांग रे. प्रश्नच क्लिष्ट आहे, दोन्ही बरोबरच आहेत ते. हा तुम्ही ट्राय करा. कोण? हा दादोजी कोंडदेव. या प्रश्नाचं उत्तर हेच आहे. अभिनंदन. त्यानंतर मुलींसाठीचा प्रश्न, शिवाजी महाराजांचे बालपण कुठे गेले? उत्तर चुकीचं आहे. जास्तीत जास्त बालपण कुठे गेलेलं आहे? हा कोण दिलं उत्तर? कोणे? बरोबर आहे. स्वराज्याची प्रेरणा कोणी दिली? मुलांसाठी शिवाजी महाराजांना स्वराज्याची प्रेरणा कोणी दिली?
सांगा, स्वराज्याची प्रेरणा माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे. प्रश्न कळेना सर त्यांना, उत्तर माहिती आहे.
शिवाजी महाराजांना स्वराज्याची प्रेरणा.
स्वराज्य स्थापना करण्यासाठी कुणी प्रेरित केलं?
पर्याय सांगू? पर्याय सांगतो. शहाजीराजे, दादोजी, समर्थ रामदास, राजमाता जिजाऊ. हा आता आलं बघा उत्तर. छान छान. मुलींसाठी प्रश्न, शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला कोणता जिंकला? बरोबर उत्तर तोरणा. आता मुलांसाठी, तोरणा किल्ला कधी जिंकला?
पर्याय, चला पर्याय देऊया. सोळाशे चाळीस, सोळाशे बेचाळीस, सोळाशे पंचेचाळीस, सोळाशे अठ्ठेचाळीस. एकच उत्तर द्यायचं पण तुम्ही, नाही तर सगळे एक एक दिलं तर एक येणारच की त्यातनं बरोबर. सोळा चाळीस, सोळाशे बेचाळीस, सोळाशे पंचेचाळीस, सोळाशे अठ्ठेचाळीस. हा अगदी बरोबर आहे, सोळाशे पंचेचाळीस. मुलींसाठी शिवाजी महाराजांची लष्करी नीती कोणती? गनिमी कावा. अगदी छान, बरोबर उत्तर. मुलांसाठी शिवाजी महाराजांचे राज्य कशासाठी ओळखले जाते? कशासाठी? बरोबर आहे, स्वराज्य. उत्तर अगदी बरोबर आहे. मुलींसाठी प्रश्न, शिवाजी महाराजांनी नौदल का उभारले? कशासाठी?
क्वेश्चन सांगू दे, सांगा सर.
तुम्हाला काय येतंय का? पर्याय, हा हा पर्याय आहे आपल्याकडे, पर्याय आहे.
मंगेश पाडगावकर.
पहिला व्यापारासाठी, पर्यटनासाठी, समुद्र संरक्षणासाठी, करासाठी.
व्यापार.
कशासाठी? बरोबर आहे, समुद्र संरक्षणासाठी. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? पर्याय सांगू? बर, पर्याय घ्या. सहा जून सोळाशे सत्तर, सहा जून सोळाशे बहात्तर, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, सहा जून एकोणीसशे शहात्तर. सांगा आता, ऑप्शन सांगितले की. हा सांग रे.
सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर.
हा बरोबर आहे, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कुठे झाला मुलींसाठी? रायगड. अगदी उत्तर बरोबर आहे. राज्याभिषेकानंतर कोणती पदवी मिळाली? शिवाजी महाराजांना राज्याभिषेकानंतर कोणती पदवी मिळाली?
श्री सांग, श्री.
Chhatrapati. बरोबर आहे, अगदी उत्तर बरोबर आहे. मुलींसाठी शिवाजी महाराजांची राजधानी कोणती? रायगड. बरोबर आहे. इकडे शिवाजी महाराजांच्या काळात त्यांच्या प्रशासनात कोणती भाषा वापरली?
बघा, विचार करा. मराठा साम्रा एवढं साम्राज्य उभं केलं आणि संस्कृत भाषा मराठी. अगदी उत्तर बरोबर आहे. मुलींसाठी प्रश्न, अष्टप्रधान मंडळ म्हणजे काय? आठ काय?
पर्याय सांगा त्यांना.
हा, बरोबर आहे.
व्हेरी गुड.
म्हणजे टाळ्या वाजवा तिच्यासाठी.
टाळ्या वाजवा.
आठ मंत्र्यांचे जे मंडळ असतात त्याला अष्टप्रधान मंडळ असे म्हणतात. मुलींसाठी प्रश्न, तुमच्यासाठी की त्यांच्यासाठी? मग मुलांसाठीच म्हणलो की असं झालंय. ठीक आहे. शिवाजी महाराजांचे धर्म धोरण कसे होते? ऑप्शन देतो. पक्षपाती, कठोर, सर्व धर्म सहिष्णू, शेवटचं मर्यादित. हा, बरोबर आहे उत्तर. मुलींसाठी प्रश्न, स्त्रियांसंबंधी काय धोरण होते?
पर्याय सांगा.
पर्याय, दुर्लक्ष, दंड, सन्मान व संरक्षण, बंदी.
संरक्षण.
सन्मान आणि संरक्षण.
संरक्षण.
मुलांसाठी, औरंगजेबाशी संघर्ष का झाला? पर्याय, वैयक्तिकसाठी, व्यापारासाठी, स्वराज्य रक्षणासाठी, करासाठी. स्वराज्य रक्षणासाठी. मुलींसाठी प्रश्न, शिवाजी महाराज आग्र्याला कधी गेले? पर्याय, सोळाशे चौसष्ट, सोळाशे सहासष्ट, सोळाशे अडुसष्ट, सोळाशे सत्तर. उत्तर चुकीचं आहे. त्याचं उत्तर आहे, येते तुम्हाला इकडं, सोळाशे सहासष्ट बरोबर उत्तर. नंतर मुलांसाठी प्रश्न, आग्र्याहून सुटका कशी केली? पर्याय सांगतो, युद्धाने, तहाने, युक्तीने, मदतीने. युक्तीने, बरोबर आहे, कारण शक्तीपेक्षा. मुलींसाठी प्रश्न, शिवाजी महाराजांनी साधारण किती किल्ले जिंकले असावेत? बरोबर, तीनशेच्या आसपास. मुलांसाठी प्रश्न, शिवाजी महाराजांचा राज्यकारभार कसा होता? पर्याय, अन्यायी होता, कठोर होता, न्यायप्रिय व प्रजाहित दक्ष होता, दुर्लक्षी होता. न्यायप्रिय व प्रजाहित दक्ष. मुलींसाठीचा प्रश्न, शेतकऱ्यांसाठी काय केले? शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांसाठी काय केले? पर्याय, कर वाढवले, दुर्लक्ष केले, संरक्षण व सवलती दिल्या, बंदी घातली. संरक्षण व सवलती. मुलांसाठीचा प्रश्न, शिवाजी महाराजांचा स्वभाव कसा होता?
याला सुद्धा पर्याय आक्रमक, हट्टी, धैर्यवान व दूरदृष्टी, उदासीन. धैर्यवान व दूरदृष्टी. मुलींसाठीचा प्रश्न, शिवाजी महाराजांचा वारसा कुणी चालवला?
अय, याला पर्याय नको.
अरे नाहीच, दिले उत्तर सर, संभाजी महाराज, बरोबर आहे.
दिले ना? हा.
ठीक आहे. मुलांसाठी शेवटचा प्रश्न, शिवाजी महाराजांचे निधन कधी झाले? तारीख सहित सांगायचं.
हम्म.
याला पर्यायाची गरज नाही.
ह्याला आपण पर्यायाची गरज नाही.
हा, पर्याय. आत्ताच एक मुलांनी भाषणामध्ये सांगितलंय.
हा सांग रे.
माऊली सांग.
हा. हा.
तीन एप्रिल सोळाशे, अगदी उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवा त्यासाठी. शेवटचा प्रश्न मुलींसाठी, शिवाजी महाराजांचे निधन कोठे झाले? रायगडावरती. एकूण तीस प्रश्न होते. मला वाटते मुलांनी सुद्धा तितकीच उत्तरं बरोबर दिले, मुलींनी सुद्धा तितकीच उत्तर बरोबर दिले, त्यामुळे दोन्ही गट यामध्ये जिंकलेले आहेत. स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवून घ्या.
विद्यार्थ्यांनो, प्रश्न मंजुषाच्या माध्यमातून तुम्हाला अ, सामान्य ज्ञान मिळ मिळालेलं पाहिजे होतं, त्याकरिता हे उद्देश होता. म्हणून भरभरून अशा पद्धतीनं प्रश्नांचे उत्तर तुम्ही दिलेले आहात आणि त्याकरिता तुम्हाला तुमचं अभिनंदन. तर आतापर्यंत खूप मुलामुलींनी या आत्ताच्या प्रसंगी तुम्ही भाग घेऊन सर्व विद्यार्थ्यांना आपले मनोगत व्यक्त केलात. तर यामध्ये बरेचसे मुलींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी आपले मनोगत व्यक्त केलेले आहेत. असे मनोगत व्यक्त केलेले विद्यार्थी प्रशालेच्या वतीनं, सन्माननीय मुख्याध्यापकाच्या वतीनं त्यांना एक छोटीशी भेट म्हणून वही देणार आहेत. मी विद्यार्थ्यांना, हां, तीन विद्यार्थी आहेत, ते तिन्ही विद्यार्थी समोर यायचे आहे. बंदगी ये, त्यानंतर मायनाळे, आणखीन कार्तिक, या तिन्ही विद्यार्थ्यांना प्रशालेच्या वतीनं, प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापकाच्या वतीनं वही वितरित करत आहेत भेट म्हणून. विद्यार्थ्यांना टाळ्या वाजवा. प्रशालेचे सन्माननीय पर्यवेक्षक बी बी पाटील सर या ठिकाणी विद्यार्थ्यांना वही वितरित करत आहेत. धन्यवाद सर.